नाशिकच्या येवला तालुक्यातील पाटोदा या ठिकाणी सख्खा भाऊ पक्का वैरी झाल्यासारखी घटना समोर आली आहे. जमिनीच्या वादातून लहान भावाने मोठ्या भावास जबरी मारहाण करत शेतात नांगरणी सुरू असताना ट्रॅक्टर पेटवून दिला. पाटोदा येथील सुनील बबन पोकळे यांच्या शेतात नांगरणी सुरू असताना हा वाद झाला असून नांगरणी करत असलेला ट्रॅक्टर देखील यावेळी पेटवून देण्यात आला आहे. तसेच बाहेरून गावगुंड आणून मोठा भाऊ सुनील पोकळे यास जबरी मारहाण करण्यात आली असून पतीला सोडवायला गेलेल्या पत्नीस व मुलास देखील मारहाण करण्यात आली, अशी तक्रार पोलिसात देण्यात आली आहे. सर्व घटना सुनील पोकळे यांची मुलगी रुपाली पोकळे हिने मोबाईलच्या कॅमेऱ्यात कैद केली आहे. जखमीवर उपजिल्हा रुग्णालय येवला येथे उपचार सुरू आहेत. तालुका पोलिसात संशयित आरोपी राजेंद्र बबन पोकळे व इतर पाच ते सहा व्यक्तींनी विरोधात गुन्हा नोंदवण्याचे काम सुरू असून पोलिसांनी दोघा आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, निफाड.